जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये सध्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेची रक्कम वाढवून बारा हजार रुपये करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना राबवली आहे. पीएम किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तीन हप्त्यांमध्ये ही रक्कम दिली जाते, परंतु आता ही रक्कम वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. पीएम किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांना बारा हजार रुपये देण्याचा प्रस्ताव मांडला आहे. कृषी मंत्रालयाच्या संसदीय समितीचे अध्यक्ष चरणजीत सिंह चन्नी यांच्या अध्यक्षतेखालील असलेल्या स्थायी समितीने शिफारसी सादर केल्या आहेत. तर मित्रांनो, मंगळवारी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चरणजीत सिंह चन्नी यांनी ही मागणी लोकसभेत मांडली होती. पीएम किसान सन्मान निधी योजनेत रक्कम मर्यादा दुप्पट करण्याची शिफारस केली आहे. अहवालामध्ये म्हटले जात आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये देण्यात येणाऱ्या रकमेमध्ये वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी देखील अर्थमंत्र्यांसमोर हा प्रस्ताव ठेवला होता. अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये पीएम किसान योजनेचा निधी वाढवण्याची घोषणा केली जाऊ शकते. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यात देण्यात आला होता. त्यानंतर आता एकोणावीसवा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये दिला जाऊ शकतो. या योजनेत प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजार रुपये दिले जातात. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात होती. यावर आता प्रस्ताव देखील ठेवण्यात आला आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.